आज आपण पाहतो स्वाधार योजनेसाठी जी या राज्य शासनाने जाच आत लावलेली आहे विद्यार्थ्यांना वस्तीग्रहामध्ये प्रवेश करणं आणि वस्तिग्रहातून परमिश नाकारल्याच्या नंतर स्वाधार मध्ये कन्वर्ट करणं ही जी जातक आत आहे ही रद्द करण्यासाठी आम्ही मागील गेलेल्या दोन वर्षापासून आम्ही प्रयत्न करत आहोत तरी या जाऊन राज्य शासनाने ती आत रद्द केली नाही आज वेळीला पाहतो आपण लोकसभा आणि विधानसभा नांदेड जिल्ह्यामध्ये दोन निवडणुका एकत्रित झाल्या मागील एक ते दीड महिन्यापासून या निवडणुकीच्या कामामध्येच नांदेड जिल्ह्यातील सर्वच कर्मचारी व्यस्त होते त्यामुळे विद्यार्थ्यांना कास्ट काढण्याची जे अडचण आहे जे आता त्यांना कास्ट काढण्याची अडचण आहे काही जणांना उत्पन्नाची अडचण आहे असे खूप विद्यार्थी आहेत आणि आज या शासनानं समाज कल्याण आयुक्त यांच्याकडून तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ची शेवटची तारीख ठेवण्यात आलेली आहे आज हिडीला बघतो आपण हॉस्टेलमध्ये खूप विद्यार्थ्यांचा नंबर लागलेला नाही आणि हॉस्टेलचा फॉर्म भरत असताना खूप खूप विद्यार्थ्यांना अडचणी आलेल्या आहेत त्यामुळे ते विद्यार्थी या योजनेपासून वंचित राहिलेले आहेत या विद्यार्थ्यांना वंचित न ठेवता पुन्हा हॉस्टेलची जी प्रक्रिया आहे ती पुन्हा करण्यात यावी मागणी घेऊन डेमोक्रॅटिक फेडरेशन ऑफ इंडियाच्या वतीनं मागणी करत आहोत दुसरी बाब म्हणजे आज आम्ही जे साहेबांना जे निवेदन दिलेलं आहे त्या निवेदनामध्ये असं नमूद केलं आहे की विद्यार्थ्यांना तीस नोव्हेंबरची तारीख दिली होती त्या तारखेमध्ये वाढ करून तीस डिसेंबर दोन हजार चोवीस ही तारीख देण्यात यावी जिल्ह्यातला एकही विद्यार्थी जो आहे या वंचित राहणार नाही दुसरी एक महत्वाची आज नवीनच आठ आणलेली आहे नांदेड जिल्ह्यामधले पाच किलोमीटरच्या महानगरपालिकेच्या पाच किलोमीटर अंतर्गत जे वस्तिग्रह आहेत त्या वस्तीग्रहाचं प्रमाणपत्र लावा म्हणून या ठिकाणी आठ लावण्यात आली आहे ही जाचक आठ नांदेड जिल्ह्यातल्या सर्वात जे काही कॉलेज आहेत ते कॉलेज या समाज कल्याण आयुक्त साहेबांच्या ऑफिसमध्ये रजिस्टर आहेत जे कॉलेज पाच किलोमीटरच्या अंतर्गत आहेत ते पात्र राहतील ही ही मागणी जी आहे ही चुकीची आहे कारण पाच किलोमीटर अंतर्गत असलेले वस्तीग्रह आपोआप ते विद्यार्थी या ठिकाणी पात्र असतील खेड्यापाड्यातल्या कॉलेजचे कोणीच फॉर्म भरत नाही हे मागील दहा ते वीस वर्षापासून दहा ते पाच वर्षापासून ही योजना सुरू झाली तेव्हापासूनचा अनुभव आहे त्यामुळं ही हॉस्टेल चेक आठ रद्द करण्यात यावी पन्नास टक्केची जी आहे ती पंचेचाळीस टक्केपर्यंत आणण्यात यावी ही आमची एक मागणी होती ती एक आठ रद्द करण्यात यावी दुसरी गोष्ट कॉलेज कडून जे प्रमाणपत्र मागणी ती आठ रद्द करण्यात यावी या मागणीसाठी घेऊन आम्ही या ठिकाणी आयुक्त आणि महाराष्ट्र राज्य सामाजिक न्याय व विशेष विशेष विभाग मुंबई यांच्याकडे आम्ही निवेदन देणार आहोत तात्पुरतं ही जे तीस नोव्हेंबरची आठ आहे ती जे एकतीस डिसेंबर पर्यंत करण्यात यावी ही मागणी आता आम्ही केलेली आहे जर ही आठ वाढव ही जर मुदत वाढवली नाही तर वंचित राहिलेल्या विद्यार्थ्यांना घेऊन समाज कल्याण कार्यालयात यांच्या कार्यालयासमोर आम्ही मोठ्या प्रमाणात निदर्शने करणार आहोत जनशक्ती युट्यूब चॅनेल ला, ला सबस्क्राईब करून बेल आयकॉन वर क्लिक करायला विसरू नका